श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत धुलिवंदन साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. पण आपल्याला होळी येण्या अगोदरच घरातून ही एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा आहे, वाईट शक्ती आहे, संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, ते सर्व नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहील. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, सर्व दोष, सर्व संकट हे दूर होणार आहेत. त्याबद्दल अतिशय महत्त्वाची आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला, जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. हिंदू धर्मानुसार होलिका दहन हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. होळी हा सांस्कृतिक, धार्मिक आणि पारंपरिक सण आहे आणि म्हणूनच आपल्याला होळी येण्या अगोदर आपल्या घरातून ही एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, इडापिडा आहे, ती आपल्या घराच्या बाहेर निघून जाईल आणि आपल्या घराबरोबर आपली सुद्धा शुद्धी होईल. म्हणजे आपल्या घरामध्ये जेव्हा कोणत्याही प्रकारचे दोष नसतात किंवा आपल्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे दोष नसतात, तेव्हा आपलं मन आणि तन दोन्हीही पवित्र होतं आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक पूजा आणि सेवा ह्या नेहमी चांगलं फळ आपल्याला देत असतात.
सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला होळी येण्याच्या अगोदर आपल्या घरातनं बाहेर फेकायची ते म्हणजे आपल्या घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या कोणत्या वस्तू असतील, म्हणजे जर एखादा डब्बा असेल तो तुटलेला आहे, चिरा गेलेले आहे तरी आपण तो तसाच वापरतोय, की काचेचे ग्लास आहेत, कप आहेत, त्याच्या कड्या तुटल्या तरी आपण तशाच घरामध्ये सांभाळून ठेवले आहेत, तर तसं करू नका. ज्या पण भांडी किंवा वस्तू आहेत ज्या तुटलेल्या आहेत त्या आपल्याला नेहमी घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहेत, कारण त्या वस्तू ज्या आहेत आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणत असतात. त्या वस्तूंमुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष हे निर्माण होत असतात. आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो, त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये कायम भांडणं होतात, कलह होतात, कटकटी होतात, लक्ष्मी स्थिर राहत नाही. अशा प्रकारच्या अनेक समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागतं जर आपण अशा वस्तू आपल्या घरामध्ये ठेवल्या तर. दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे बंद पडलेलं घड्याळ. जर तुमच्या घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते आजच घराच्या बाहेर काढून टाका, कारण हे बंद पडलेलं घड्याळ जे असतं ते आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबवून ठेवत असतं. त्याचबरोबर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या प्रगतीमध्ये सुद्धा अडचणी ह्या निर्माण होतात. त्यामुळे चुकूनही आपल्याला बंद पडलेलं घड्याळ जे आहे ते आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही. एक तर ते दुरुस्त करून आणा किंवा ते घराच्या बाहेर काढून टाका. तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे चप्पल. जर तुमच्या घरामध्ये तुटलेले चप्पल असतात, बऱ्याच लोकांना सवयी असतात चप्पल तुटलेले आहेत तरी ते तसेच सांभाळून ठेवतात, पण असं चुकूनही करू नका, कारण आपल्या घरामध्ये सर्वात जास्त जी नकारात्मकता घेऊन येतं ते म्हणजे आपले चप्पल. म्हणूनच जे आहे जर तुमच्या घरामध्ये असे तुटलेले कोणते चप्पल असतील तर आजच ते घराच्या बाहेर काढून टाका. त्याचबरोबर तुमच्याकडे जुनी पुस्तकं असतील, मुलांच्या वह्या असतील ज्या संपल्या आहेत तरी आपण सांभाळून ठेवतो, तर तसं करू नका. जे पण तुमच्याकडे न्यूजपेपर्स असतील, पेपर असतील, रद्दी असेल, जी पण असेल ती आजच घराच्या बाहेर काढून टाका, कारण ह्या ज्या वस्तू आहेत ज्या आपण वापरत नाही त्यासुद्धा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या नकारात्मकता घेऊन येत असतात. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती मृत झाला असेल, वारला असेल आणि त्याच्या वस्तू तुम्ही सांभाळून ठेवली असेल, आठवण म्हणून त्याचे कपडे असतील ते सांभाळून ठेवले असेल तर चुकूनही असं करू नका, कारण त्या वस्तूसुद्धा आपल्या घरामध्ये अतिशय प्रमाणामध्ये नकारात्मकता घेऊन येत असतात. आणि म्हणूनच जे आहे जर अशा त्यांचे कपडे असतील किंवा त्यांच्या काही वस्तू असतील तर त्या तुम्ही आवर्जून दान करा, गोरगरिबांना द्या, जेणेकरून ते ते वापरतील आणि ज्या वस्तू आपण ज्या व्यक्तीच्या दिल्या त्यांना त्याचे चांगले आशीर्वाद मिळतील, त्यांच्या पुढच्या प्रवासाला त्यांना चांगली सद्गती प्राप्त होईल. ह्या हेतूने त्या वस्तू तुम्ही दानसुद्धा करू शकतात, पण तुमच्या घरामध्ये ठेवू नका. तर ह्या काही वस्तू आहेत जे आवर्जून आपल्याला होळीच्या अगोदर आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायच्या आहेत, कारण ह्या वस्तू आपल्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता आणत असतात आणि त्यामुळे आपल्या घराची कुठेतरी प्रगती ही थांबलेली असते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.